1 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईच्या दौऱ्यावर. पंतप्रधान मोदी मुंबईमधील आरबीआयच्या कार्यालयाला लावणार हजेरी. RBI at 90 या सोहळ्याचं मोदींच्या हस्ते उद्घाटन. येणाऱ्या काही दिवसांमध्ये इतर पक्षातील अनेक मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार, भाजपचे नेते गिरीश महाजन यांचा दावा. महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाहीत, लवकरच सगळ्या मित्रपक्षांना सोबत घेऊन आम्ही मेळावे घेणार, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. भ्रष्टाचारी सरकारला सत्तेतून हद्दपार करण्यासाठी महायुतीचं प्रॉपर पोस्टमार्टम करू. भ्रष्टाचारी लोकांची संघटना महाराष्ट्रामध्ये सत्तेत बसलेली आहे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा महायुतीवरती निशाणा. नाना पटोलेंनी घेतली भाजपचे माजी आमदार चरण वाघमारेंची भेट. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची पटोलेंकडून विनंती. नागपूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नितीन गडकरींकडून प्रचाराला सुरुवात. मध्य नागपूरमध्ये आज गडकरींची लोकसंवाद यात्रा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून प्रचाराचं नियोजन. आजपासून भाजपचे कार्यकर्ते मतदारांच्या गाठी भेटी घेणार. केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केला नांदगाव आणि मनमाड या शहरांचा दौरा. शिवसेना भाजपसह महायुतीमधील घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची घेतली भेट. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून भारती पवारांना उमेदवारी जाहीर. शिवसेना ठाकरे गटाकडून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंसह 40 स्टार प्रचारकांची यादी जाहीर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांद्यापासून बांद्यापर्यंत हे स्टार प्रचारक करणार प्रचार. 2 एप्रिलला आदित्य ठाकरेंचा यवतमाळचा दौरा. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय देशमुख यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे यवतमाळमध्ये सभा घेणार. शरद पवार गटाची आज पहिली यादी जाहीर होणार. बारामती, शिरूर, नगर आणि दिंडोरीसह भिवंडीच्या जागेवरती उमेदवार जाहीर करणार. महाराष्ट्रामधील काँग्रेस नेते 5 जागांसंदर्भात आग्रही. सांगली, भिवंडी, मुंबई उत्तर पश्चिम, ईशान्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या जागांवरील दावा सोडणार नाही, काँग्रेस नेत्यांची भूमिका. महाविकास आघाडीमधील वादग्रस्त जागांवरती मैत्रीपूर्ण लढती करण्याचा काँग्रेस नेत्यांचा सूर. सांगली, भिवंडीसह मुंबईमधील जागांवरती तिढा कायम. राष्ट्रवादी शिवसेना ऐकत नसेल तर मैत्रीपूर्ण लढतीची भूमिका. काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. तुतारीच्या चिन्हावरती लढणार वर्धा लोकसभेची जागा. शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये झाला पक्षप्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार निलेश लंके यांच्याकडून अखेर राजीनाम्याची घोषणा. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा. पारनेर येथील सुपामध्ये झालेला कार्यकर्ता मेळाव्यात घोषणा. प्रकाश आंबेडकरांसोबत युती करण्यास एमआयएमची दारं उघडे. इम्तियाज जलील यांचं आंबेडकरांना युतीचं आवाहन.
जलील संपले असं खैरेंनी 2019 मध्ये सुद्धा म्हटलं होतं. त्यांच्या मताचा मी आदर करतो, पण आता त्यांचं वय झालंय. यावेळी तरी त्यांना जाती धर्माच्या आधारावरती निवडणूक न लढवता विकासावरती लढवावी, जलील यांचा सल्ला. ओमराजे निंबाळकर यांच्यावरती आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांची टीका. उबाठा लोकसभा उमेदवाराची खरी ओळख उमेदवार की गुन्हेगार, अर्चना पाटील यांची व्हॉट्सअप स्टेटसवरून ओमराजे निंबाळकर यांच्यावरती टीका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उदय सामंत आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये वर्षा निवासस्थानी चर्चा. छत्रपती संभाजीनगर, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. शिवसेना नेते अभिजित अडसूळ अमरावती लोकसभेमध्ये माघार घेण्याची शक्यता. नवनीत राणांच्या विरोधात अभिजित अडसूळ लढणार नसल्याची माहिती. अडसूळ प्रहारच्या दिनेश बुब यांना पाठिंबा देण्याची शक्यता. पहिल्या टप्प्यासाठी अर्ज मागे घेण्याची आजची शेवटची तारीख. 181 पैकी 110 उमेदवारांचे अर्ज वैध. आज किती उमेदवार अर्ज मागे घेणार हे पाहणं महत्त्वाचं. भारतीय निवडणूक आयोगाकडून एक्झिट पोल संदर्भामध्ये अधिसूचना जाहीर. येत्या 19 एप्रिलला सकाळी 7 वाजेपासून ते 1 जून संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत एक्झिट पोलच्या प्रक्षेपणावरती निर्बंध. मनोज जरांगेंची आज अंतरवाली सराटीमध्ये बैठक. लोकसभा निवडणुकीविषयी समाजाची राजकीय भूमिका स्पष्ट करणार. वसंत मोरे आज अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंची भेट घेणार. पुण्यामध्ये वसंत मोरे यांनी मराठा समाजाशी देखील केली होती बातचीत. आज प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि शरद पवार अलिबागच्या दौऱ्यावर. दिवंगत शेकापच्या नेत्या आणि माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांच्या कुटुंबियांची घेणार भेट. बोईसर ग्रामपंचायतचे शिंदे गटाचे उपसरपंच नीलम संखे यांच्यावरती गुन्हा दाखल. आचारसंहिता भंग केल्या प्रकरणामध्ये कारवाई. आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेतल्यानं गुन्हा दाखल. मतदानाच्या हक्कासाठी पालघरमध्ये जनजागृती. पालघरच्या सतू कदम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी साकारली 150 फुटाची देशाचा नकाशा दाखवणारी मानवी रांगोळी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची बनावट संघटना स्थापन करून आगामी निवडणुकीमध्ये काँग्रेसला पाठिंबा देत असल्याची माजी नगरसेवक जनार्दन मून यांची घोषणा. संबंधित प्रकारानंतर सोशल मीडियावरती चर्चेला उधाण. या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात यावी, खऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मागणी. नाशिकच्या मालेगावमधील फरहान हॉस्पिटल परिसरामध्ये आगीनं रौद्र रूप धारण केल्यामुळे 100हून अधिक पॉवरलूम यंत्र जळून खाक. बुलढाण्यातील मेहकर जवळच्या सर्जिकल कॉटन युनिटला भीषण आग. आगीमध्ये कोट्यवधी रुपयांचं नुकसान.
मुंबईतील सर्वात गर्दीच्या दादर रेल्वे स्थानकावरती बॉम्बस्फोट होणार असा फोन करणारा व्यक्ती वसई पोलिसांच्या ताब्यात. संबंधित व्यक्तीनं काल रात्री नागपूर पोलिसांना फोन करून माहिती दिल्याची पोलिसांकडून चौकशी सुरू. राज्यामध्ये उष्माघाताच्या 13 रुग्णांची नोंद. बीडमध्ये सर्वाधिक 4 तर रायगडमध्ये 2 रुग्ण. मुंबईसह पुण्यातील तापमानामध्ये वाढ. पुढील आठवड्यामध्ये तापमान आणखी वाढ होण्याची शक्यता. शिवाय एप्रिल आणि मे महिन्यामध्ये उष्णतेमध्ये प्रचंड वाढ होण्याचा अंदाज. पुढील 2 दिवस उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार, भारतीय हवामान विभागाचा अंदाज. बुलढाणा जिल्ह्यामधल्या लोणार आणि मेहकर तालुक्यातील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. पावसामुळे संत्रा, ज्वारी पिकाचं मोठं नुकसान, शेतकरी चिंतेत. अमरावती जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. पावसामुळे वातावरणामध्ये गारवा. दक्षिण मुंबईमधील विद्युत पुरवठा गेले 2 दिवस खंडित. 33 किलोवॅटच्या केबलमध्ये बिघाड झाल्यानं वीज पुरवठा खंडित झाल्याची माहिती. महापालिका मार्ग, GT hospital, Crawford market आणि मरीन लाईन्स या परिसरातील नागरिकांना काळोखाचा सामना करावा लागला. यंदा मालमत्ता खरेदी विक्रीमध्ये मोठी वाढ. वर्षभरामध्ये 48,000 कोटींचा मुद्रांक शुल्क महसूल जमा. चालू वर्षामध्ये 27 लाखांहून अधिक दस्तांची नोंदणी. मुंबईमधील वांद्रे वरळी सी लिंकचा टोल वाढलेला आहे. 1 एप्रिलपासून टोलच्या रकमेमध्ये 18% वाढ झाली. यामुळे आता चारचाकी वाहनांना 100 रुपये टोल द्यावा लागणार आहे. उद्या तिन्ही रेल्वे मार्गांवरती मेगा ब्लॉक. मध्य मार्गावरती माटुंगा ते मुलुंड, हार्बरवरती पनवेल ते वाशी, तर पश्चिम मार्गावरती चर्चगेट ते मुंबई सेंट्रलच्या दरम्यान ब्लॉक. मराठवाडा विद्यापीठामध्ये मध्यरात्री पाण्यासाठी विद्यार्थिनींचं आंदोलन. कुलगुरूंच्या बंगल्याबाहेर रिकाम्या बादल्या घेऊन विद्यार्थिनींचा ठिय्या. सीईटी सेलकडून विविध प्रवेश परीक्षांच्या वेळापत्रकामध्ये पुन्हा एकदा बदल. गेल्या काही दिवसांमधील हा तिसरा बदल असून सुधारित वेळापत्रक सीईटी सेलकडून संकेतस्थळावरती प्रसिद्ध. लासलगाव बाजार समिती आजपासून 4 एप्रिलपर्यंत बंद. मार्च एंडमुळे बाजार समिती बंद राहणार असल्याची माहिती. मुंबईमध्ये एअरटेल कंपनीवरती गुन्हा दाखल. एअरटेल कंपनीनं अंधेरी पश्चिम भागामध्ये विनापरवानगी रस्ता खोदल्याचा मनसेचा आरोप. पैठणच्या नाथवंशीयांमधला वाद अखेर मिटला. सगळे नाथवंशज एकत्र येऊन नाथषष्ठी साजरी करणार. खरे नाथवंशज कोण यावरून रावसाहेब महाराज गोसावी, पुष्कर महाराज गोसावी आणि रघुनाथ महाराज पालखीवाले यांच्यामध्ये वाद होता. साताऱ्याच्या वाईमधील बगाड यात्रेचा आज मुख्य दिवस. राज्यभरातील भाविकांची मोठी गर्दी.
खंडेरायाचा जेजुरीगड आणि कडेपठार गडावरील मंदिरामध्ये रंगपंचमी साजरी. दोन्ही गडांवरील मंदिरांमध्ये विविध रंगांचं पंचामृत तयार करत देवाला रंगांचा अभिषेक. मूर्ती आणि शिवलिंगाला रंग लावून धार्मिक वातावरणामध्ये रंगपंचमी साजरी. मुंबईतील वर्सोव्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन. वर्सोवा चौपाटीवरती उभारलं अयोध्येमधील श्रीराम मंदिराची प्रतिकृती. तसंच समुद्र किनाऱ्यावरती साकारले विठ्ठलाचं शिल्प.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.